तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या म्हणजे 13 जुलै 2025च्या भागाची सुरुवात होते काव्या आणि मानिनीपासून. जिथे काव्या मानिनीला डायरेक्ट सांगत असते की पार्थ एक खूप चांगला मुलगा आहे, पण माझं काय त्याच्यावर प्रेम नाही आहे. मग मानिनीसुद्धा ते तिला म्हणते की मला तुझा हा स्पष्ट वक्तेपणा फार आवडतो आणि तसे मला वाटतं की तुमचं लग्न एका अशा कंडिशनमध्ये झालं आहे की त्यानंतर तुम्हाला एकमेकांना समजून घ्यायला वेळ लागेलच. आणि मला वाटतं की एक ना एक दिवस लग्नानंतर होईलच प्रेम आणि माझ्या दोन्ही मुलांचं आयुष्य आणि संसार एकदम चांगला होईल असं मी देवाकडे प्रार्थना करते. आणि मग ती काव्याला म्हणते की तू पार्थ करता हा साबुदाण्याची खिचडी डब्बा घेऊन जा, कारण पार्थने आज डब्बा ऑफिसमध्ये नेलेला नाही आहे. आणि मग त्यानुसार काव्या पार्थसाठी डब्बा घेऊन ऑफिसमध्ये जाते आणि ती बराच वेळ लिफ्टपाशी उभी असते, पण लिफ्ट काय खाली येत नाही, म्हणून ती जिन्यावरती यायचा विचार करते. तोपर्यंत रम्या काय करते, पार्थला म्हणते मी घरी सांगितलं आहे मामीला की तुला डब्बा पाठवू नको, आपण दोघे बाहेर जेवायला चाललो आहे, असं म्हणून ती त्याला बाहेर घेऊन जाते आणि लिफ्टपाशी येते. तेवढ्यात पार्थला आठवतं आहे की आपला फोन आपण ऑफिसमध्ये विसरलो. मग तो रम्याला म्हणतो तू खाली जा, मी आलोच तोपर्यंत. रम्या लिफ्टमधून खाली येते तर त्यावेळेस होतं काय मित्रांनो, तिची लिफ्ट अडकून बसते मध्येच. रम्या प्रचंड घाबरते आणि ती पार्थला फोन करायचा प्रयत्न करते, पण लिफ्टमध्ये काय रेंज येत नसते. आणि इकडे पार्थ जेव्हा ऑफिसमध्ये वापस येतो, त्याच्या फॉरेन इन्व्हेस्टर त्याला फोन येतो की आपल्याला कॉन्फरन्स कॉल करायचा आहे, त्यामुळे तुम्ही तयार राहा. मग पार्थ लगेच रम्याला फोन करायचा प्रयत्न करतो, पण ती लिफ्टमध्ये असल्याने तिचा फोन काय लागत नसतो. आणि तेवढ्यात काव्या तिथे येते आणि काव्याला पाहून पार्थ एकदम आश्चर्यचकित होऊन जातो आणि तेवढा खुशी होतो. ते चेहऱ्यावरचे रंग बदलतात, तो असं म्हणजे तिला खूप प्रेमाने बघत असतो. आणि मग नंतर काव्या त्याकडे डबा देते, मात्र तो डबा खायला नकार देतो. तो म्हणतो मला तुझ्या हातचं काही नको, कारण त्याला मागचा एक सीन आठवतो ज्याच्यामध्ये तो काव्याच्या पुढे पुढे करत होता आणि काव्या त्याला चिडके चिडून बोलत होती. मग त्यावेळेस काव्य त्याला खूप राग होते. ती म्हणजे तू एकदा डबा नाही आणलास आणि मी तुझ्याकरता माझ्या हाताने खिचडी करून आणलीस आणि तू तरी तू खात नाही आहेस. तो म्हणतो मला ना एक कॉन्फरन्स कॉल अटेंड करायचा आहे. मात्र ती त्याला समजून सांगते की आधी पोटोबा आणि मग विठोबा. आणि मग सीन शिफ्ट होतो नंदिनीकडे. आणि नंदिनीकडे सुद्धा तिचे फायनान्सर आलेले असतात आणि ते तिचं कौतुक करता करता थकत नाहीत. ते म्हणतात की मी ऑर्गनायझेशन खूप छान सांभाळलं आहे आणि विशेष म्हणजे आम्ही दिलेल्या पैशांचा प्रत्येक पैशांचा तुम्ही हिशोब ठेवला आहे, मला ते फार आवडलं आहे. पण मला फक्त एकच काळजी पडली की आपला जो आगामी प्रोजेक्ट आहे फंड रेझिंगचा, तो तुम्ही आणि तुमचा स्टाफ कसा हँडल करू शकतील, कारण तुमचा स्टाफ मला संख्येने कमी दिसतो आहे. आणि मित्रांनो, इथे एंट्री होती जीवाची. जीवा आल्या आल्या त्या फायनान्सरला इम्प्रेस करायला लागतो. तो म्हणतो सर तुम्ही बिलकुल काळजी करू नका, नंदिनी मॅडम त्यांच्या स्टाफची काळजी एकदम कुटुंबासारखी घेतात आणि त्यांनी त्यांना छानपैकी ट्रेनिंग दिलं आहे, कुठलंही काम ते वेळेच्या आधी पूर्ण करतात.
आणि तुम्ही कधीही या आनंद निवासमध्ये आला ना तर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर तुम्हाला एक वेगळा आनंद आणि खुशी दिसेल, कारण की नंदिनी मॅडम इथल्या प्रत्येकाची इतकी काळजी घेतात की कुणाचे काहीही प्रॉब्लेम असो, कुणाच्या लग्नात असतील, कुणाच्या आजारपण असेल, कुणाच्या शिक्षणाचे असतील, सगळे प्रॉब्लेम ते सॉल्व्ह करतात. त्यामुळे इथे आनंद निवास हे नाव सार्थ ठरतं. मग त्यामुळे ते फायनान्सर एकदम खुश होतात आणि नंदिनीला म्हणतात की आम्ही जाताना ना तुम्हाला भरघोस रकमेचा चेक देऊन जाऊ. आणि त्यानंतर नंदिनी मात्र फायनान्सर आणि त्या बायकोला म्हणते की चला आपण कॅन्टीनमध्ये जाऊ, तुमची छानपैकी व्यवस्था आम्ही केली आहे. मात्र फायनान्सरची बायको म्हणते की आम्हाला इथे जेवायचं नाही आहे. आणि ती ज्यावेळी असं म्हणते त्यावेळेस सगळं माहोल सिरियस होऊन जातं. नंदिनीला वाटतं की हिला आपल्यावर संशय आला काय, किंवा हिला असं वाटतं का आपण स्वच्छता वगैरे ठेवत नाही आहे. नंदिनी तिला पटवून द्यायचा प्रयत्न करते की आम्ही सगळं स्वच्छता वगैरे ठेवतो आणि तुमच्यासाठी विशेष जेवण तयार केलं आहे. मग मात्र मित्रांनो इथे ना काय होतं, ती फायनान्सरची बायको म्हणते अहो तसं नाही आहे, मला ना चाट खावंसं वाटतं आहे, म्हणजे इथल्या रस्त्यावरचं चाट मला खावंसं वाटतं आहे, पण त्याच वेळेस मला काळजी ही पण पडली आहे की पावसाळा आहे चालू सध्या आणि बाहेर तर चाट वगैरे खाल्ल्यानंतर तब्येत जर बिघडली तर पुढच्या आठवड्यात पुन्हा मला वापस जायचं आहे, ते मग मात्र चालणार नाही. पण तेवढ्याच मित्रांनो जीवाच्या हातामध्ये दोन बॅग असतात, तो बॅग उचलून धरतो आणि म्हणतो अरे एवढंच ना, मी आहे ना, मी तुम्हाला एकदम स्वच्छ हायजेनिक आणि घरचे बनवलेले चाट खाऊ घालतो. आणि पुढच्या क्षणी आपण बघतो की सगळेजण पाणीपुरी खात असतात आणि फायनान्सर बायको मात्र इतके खुश होतात ते जीवाचं कौतुक करता करता थकत नाही. ते म्हणतात हे जे आहेत ना हे आनंद निवाससोबत इमोशनली अटॅच आहे असं मला तरी वाटतं. तोही म्हणतो हो मी पण अटॅच आहे. आणि इतके खुश झाले असतात की नंदिनी शेवटी जीवापाशी येत म्हणते जीवा हे काय चाललंय. मग मात्र जीवा तिला म्हणतो तूच म्हणाली होतीस ना की मला कोणाला सुखी ठेवता येत नाही आणि मला तुला कसं सुखी ठेवायचं ते कळालंय, बाकीचे सुखी असले की तुला पण खुशी वाटतं आणि सुखी वाटतंय हे मलाही कळालंय. आणि मित्रांनो पुढच्या क्षणी तो ना नंदिनीला पाणीपुरी ऑफर करतो. मग मात्र नंदिनी ती पाणीपुरी घेत नाही, ती म्हणते मी सगळं सोडून दिलंय, अगदी माझी आवडती वस्तू म्हणजे पाणीपुरीसुद्धा. आणि इथे आजचा भाग संपतोय. म्हणजे आजच्या भागात होतं काय मित्रांनो, तुम्हाला दिसतंय की नंदिनी आणि पार्थला खुश करण्यासाठी जीवा आणि काव्या पार जीवाचं रान करतायत. मात्र दोघे एवढे चिडलेत की अजूनही त्यांच्यावर ते खुश नाही होत आहेत किंवा त्यांचं अजूनही काही बिनसलेलं आहे. पण बघूया मालिकेच्या नावाप्रमाणे येत्या काही दिवसामध्ये खरंच लग्नानंतर होईलच प्रेम हे मालिकेचं नाव ते सार्थ ठरवतील. तर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला आणि तुम्हाला कुठली जोडी यातली आवडती कमेंट जरूर करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणि मित्रांनो उद्याच्या चांगला भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.